नमस्कार चित्रपट रसिको, News Danka च्या फिल्मी फोकसमध्ये मी रामू हत्ती याच्या निधनाला 17 जानेवारी रोजी म्हणजे आजच 45 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्ताने फोकस टाकणार आहे. आता रामू हत्ती म्हटल्याबरोबर रसिकांच्या किमान 2 पिढ्यांना चिन्नाप्पा देवरचा हाथी मेरे साथी हा चित्रपट आठवला असेल. आता तुम्हाला जर मी सांगितलं की रामू हत्तीच्या निधनाचे वृत्त त्यावेळेला चक्क काही वृत्तपत्रांच्या पहिल्या पानावर आले होते. इतकेच नव्हे तर चित्रपटविषयक साप्ताहिक, मासिक यात देखील रामू हत्तीच्या निधनाच्या वृत्ताची दखल घेतली गेली, त्यानिमित्ताने लिहिलं गेलं. तुम्हाला म्हणजे आजच्या डिजिटल पिढीला कदाचित आश्चर्य वाटेल, म्हणजे रामू हत्ती स्टार होता का? सिनेमा म्हटल्यानंतर स्टार हा प्रकार आला, म्हणजे यशस्वी सिनेमातली प्रत्येक गोष्ट ही स्टारच असते. पण हाथी मेरे साथीच्या यशाने रामू हत्तीला सुद्धा स्टार केलं. खरं तर चित्रपटाचा नायक होता राजेश खन्ना आणि नायिका होती तनुजा, परंतु सलीम जावेद यांच्या पटकथेमध्ये हत्तीला ज्या पद्धतीने एक हत्तीचं ज्या पद्धतीने कॅरेक्टर्स होतं, ते अनेक हत्ती त्या चित्रपटामध्ये ज्या पद्धतीने दाखवले आणि तो एकूणच कथेचा पटकथेचा भाग झाला, ते जास्त महत्त्वपूर्ण होतं. खरं तर सलीम जावेद यांनी लिहिलेला हा पहिला सिनेमा, मूळ साऊथ चित्रपटाची ही रिमेक. रिमेक येताना एक गोष्ट अशी होती की राजेश खन्नाचा त्यावेळेला जबरदस्त म्हणजे एक असं एक जबरदस्त क्रेज होती राजेश खन्नाची. 1971चा सिनेमा, 1969च्या आराधनापासून तो राजेश खन्नाचा झंझावात सुरू झाला, तो साधारण 1974पर्यंत राहिला. त्याच्यामध्ये ओळीने जे त्याचे 15 चित्रपट सुपरहिट झाले त्याच्यामधला एक आहे हाथी मेरे साथी. सिनेमा जेव्हा आला त्यावेळेला एक सर्वसाधारण असं होतं की राजेश खन्नाचे जे वय वर्ष 7 ते 70मधले जे चाहते आहेत, विशेषतः बालक म्हणजे शालेय वयातील विद्यार्थी त्याचे जे चाहते आहेत ते पालकांसोबत हाथी मेरे साथी हा सिनेमा पाहतील. झालं तसंच सिनेमा रिलीज होता ना तो राजेश खन्नाचा म्हणून रिलीज झाला, परंतु जसजसं ऑडियन्स हा सिनेमा आवडीने पाहू लागलं, जसजसं सिनेमा प्रेक्षकांना अधिकाधिक आवडू लागला, सिनेमाला रिपीट रन मिळायला लागला, तसतसं तेवढंच महत्त्व विशेषतः रामू हत्तीला म्हणजे जे एक संपूर्ण सिनेमामध्ये जे एक महत्त्वाचं कॅरेक्टर होतं त्याला मिळू लागलं. की कसं आहे बघा, ज्याला सिनेमा यशस्वी ठरतो ना तेव्हा मी जसं म्हणालो की मग एक छोटंसं सुद्धा एक त्यातलं कॅरेक्टरसुद्धा ना हिट होतं.
कारण आपल्या हिंदी सिनेमाच्या इतकंच नव्हे तर एकूणच भारतीय सिनेमाच्या प्रेक्षकांच्या संस्कृतीचं असं वैशिष्ट्य आहे की जेव्हा त्यांना एखादा सिनेमा प्रचंड आवडतो तेव्हा त्याच्यातली त्यांना बारीक सारीक कॅरेक्टर, बारीक सारीक गोष्टी, डायलॉग तर आवडतातच, गाणी तर त्यांना आवडलेली असतात. आता हाथी मेरे साथीची जे अगदी थोडक्यात जर कथानक सांगायचं तर एक जंगलातून एक कुटुंब जात असताना त्या गाडीला ॲक्सिडेंट होतो आणि त्याच्यातलं जो एक लहान बाळ असतं ते नेमकं जाऊन पडतं ते हत्तीच्या सहवासात आणि मग त्या हत्तीच्या सहवासामध्ये ते बाळ लहानाचं मोठं होतं, म्हणजे तो राजेश खन्ना होता आणि मग राजेश खन्ना आणि हत्ती यांची जी मैत्री आहे आणि त्या नायकाच्या आयुष्यामध्ये असलेलं हत्तीचं स्थान, अशी मग ती गोष्ट सुरू होते. म्हणजे नायकाचं सिनेमामध्ये प्रकरण आहे, इतरही सिनेमामध्ये नाट्य आहे, परंतु त्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामू हत्ती आहे, इतरही हत्ती आहे, पण रामू हत्ती विशेषत्वाने आहे. आणि मग त्या गाण्यामध्ये पण आलं, म्हणजे चल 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 मेरे ओ साथी है क्या दुनिया में रहना है तो काम करो प्यारे, ह्या गाण्यामध्ये आहे, इतरही गाण्यामध्ये हत्तीचा सहभाग आहे. आणि सिनेमाच्या क्लायमॅक्सला दुर्दैवाने ह्या रामू हत्तीला गोळी लागते आणि त्याच्यामध्ये त्याचं निधन होतं. आणि त्यानंतर नफरत की दुनिया को छोडकर प्यार की दुनिया में खुश रहना तू, हे जे गाणं आहे ते गाणं संपूर्णपणे ते रामू हत्तीची एक अंत्ययात्रा अशी दाखवलं. म्हणजे रामू हत्तीचं निधन हा या सिनेमाचा हाय म्हणजे एक क्लायमॅक्स तर ठरलाच, परंतु तो प्रेक्षकांना इमोशनली गुंतवून ठेवणार आणि इमोशनली व्यक्त करणारा असा ठरला. म्हणजे सिनेमाशी प्रेक्षक जोडला जाताना राजेश खन्ना तनुजाशी तर जोडला गेलाच, पण त्याचबरोबर रामू हत्तीच्या कॅरेक्टरशी, रामू हत्तीच्या अस्तित्वाशी, रामू हत्तीशी तोही जोडला गेला. त्यामुळे चित्रपटाच्या अखेरीला रामू हत्तीचं जे निधन होणं ते अतिशय शोकात्मक असा शेवट ठरला. अतिशय म्हणजे असं झालं की अरे अशा पद्धतीचा सिनेमाचा शेवट. सिनेमा हिट झाला, सुपरहिट झाला. गंमत अशी आहे की एका साऊथ सिनेमाची रिमेक म्हणून हाथी मेरे साथी बनला, पण हाथी मेरे साथीवरून सुद्धा पुन्हा साऊथच्या एका भाषेमध्ये त्याची रिमेक करण्यात आली. आता सिनेमा हिट झाल्यानंतर हे सगळंच आहे, परंतु रामू हत्तीचं वैशिष्ट्य असं आहे की रामू हत्तीची त्यानिमित्ताने सातत्याने चर्चा होऊ लागली. चिन्नाप्पा देवर यांनी त्यानंतर आपल्या जानवर और इंसान, गाय और गौरी, माँ, मेरा रक्षक इत्यादी चित्रपटामध्ये प्राण्यांना महत्त्व दिलं. आपल्याकडील सिनेमामध्ये प्राण्यांना असणारं स्थान, असणारं महत्त्व किंवा पटकथेमध्ये त्यांचा केला जाणारा वापर हे आपण अनेक चित्रपटामध्ये पाहत आलेलो आहोत. मग तो के.सी. बोकाड्यांचा तेरी मेहरबानी असेल किंवा गिरीश घाणेकरांचा राजानं वाजवला बाजा असेल, म्हणजे सिनेमाची म्हणजे भाषा कोणतीही असो, त्याच्यामध्ये प्राण्यांना वर्षानुवर्ष वेगळ्या प्रकारचं स्थान देण्यात आल्याचं आपल्याला दिसतं. पण रामू हत्ती तर स्टार झाला, इतका स्टार झाला की म्हणजे त्याच्याविषयी, त्याच्या आवडीनिवडीविषयी रसिकांना कुतूहल वाटायला लागलं. म्हणजे सिनेमाच्या त्या काळामध्ये वृत्तपत्र मासिकामध्ये जे चित्रपटाचे फोटो छापून यायचे, प्रसिद्ध व्हायचे, त्याची कटिंग्स करून ते जमवण्याचा अनेकांना एक असं एक वेड होतं, त्याचा संग्रह करायचं, त्याची एक आवड होती. आणि त्याच्यामध्ये हाथी मेरे साथीचे फोटो मिळवताना किंवा वृत्तपत्रात छापून आलेले हाथी मेरे साथीची जाहिरात असेल, इतर फोटो असेल, तर ते हत्ती ज्या फोटोमध्ये आहेत अशा प्रकारच्या फोटोंना अधिकाधिक पसंती मिळायला लागली. आणि तो स्टार असतो, त्याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत असतात. रामू हत्तीबद्दल पण आल्या. पिक्चर हिट ठरला. पिक्चर त्यानंतर म्हणजे रिपीट रन आणि मॅटिनी शोला सुद्धा या सिनेमाला चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला. रसिकांच्या एका पिढीकडून हा सिनेमा दुसऱ्या पिढीत गेला, तिसऱ्या पिढीत गेला, चौथ्या पिढीत गेल्या. सिनेमातील प्राणीदर्शन म्हटल्यानंतर हाथी मेरे साथीचा उल्लेख हा आवर्जून होऊ लागला आणि रामू हत्तीची सुद्धा त्यानिमित्ताने आठवण येऊ लागली. आणि एक दिवशी बातमी आली, 17 जानेवारी 1977 रोजी हाच रामू हत्ती कोकणातील आंबा घाटामध्ये त्याचं अपघाती निधन झालं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बातमी आता म्हटलं तर ही बातमी म्हणजे धक्कादायक तर आहेतच, म्हटलं तर म्हणण्यापेक्षा खरंच धक्कादायक बातमी आहे. ही बातमी काही वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावर आली. ह्या बातमीची, या गोष्टीची दखल घेतली गेली. इतका रामू हत्ती स्टार झाला, हे विशेष उल्लेखनीय आहे. आपल्याकडे सिनेमा सुपरहिट होतो म्हणजे तो येतो आणि जातो असं नव्हे. थिएटरमधनं सिनेमा उतरल्यानंतर सुद्धा तो रसिकांच्या मनामध्ये घर करत असतो. त्याच्यातली कॅरेक्टर्स रसिकांच्या हृदयामध्ये बसलेली असतात. रामू हत्तीने ते स्थान मिळवलेलं, रामू हत्तीची त्याप्रमाणे क्रेज होती, रामू हत्तीबद्दल त्याप्रमाणे आकर्षण होतं. त्यामुळे रामू हत्तीच्या निधनाचे वृत्त वृत्तपत्रामध्ये येणं हे अत्यंत स्वाभाविक होतं. म्हणजे आजच्या पिढीला कदाचित याचं आश्चर्य वाटेल, परंतु एक सिनेमा, एक सक्सेसफुल सिनेमा, एक जुबली हिट सिनेमा काय घडू शकतो किंवा त्याच्यामधून काय काय घडू शकतं, काय काय घडत असतं. ग्रँट रोड विभागातील नॉवेल्टी थिएटरमध्ये हाथी मेरे साथीने रौप्य महोत्सवी यश संपादलं आणि रामू हत्तीच्या निधनाच्या वेळेला त्या काळातील चित्रपट रसिकसुद्धा हळहळले. त्या गोष्टीला 45 वर्ष झाली, त्या निमित्तानेचा हा फोकस.